नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा मी तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे. मी तुम्हाला ब्लाऊज आणि साडी दाखवते आहे. तर आता दिवाळी येते आहे, तर दिवाळीमध्ये आपण त्याच त्याच पैठणी, त्यानंतर प पैठणी नंतर आपण डिझायनर साड्या अशा घेतो. तर आपल्याला काहीतरी नवीन साडी पाहिजे असते. तर मी तुम्हाला आज खूप सुंदर अशी खूप सुंदर कापड आहे तिचा आणि त्याच्यावरचा ब्लाऊज मी कसं शिवलं आहे आणि ही साडी सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर खूप सुंदर आहे आणि तुम्हाला हवी नक्की आवडेल. तर दिवाळीसाठी खूप सुंदर तुम्हाला मी साडीचं पॅटर्न आणि ब्लाऊज डिझाईन दाखवते आहे. तर बघू शकता तुम्ही साडीचा कलर आणि साडीचे काठ बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. तर बघा, तर अशा पद्धतीने ही साडी अशी पूर्ण छान अशा डिझाईनने अशी भरलेली आहे. आणि आपल्या नेहमी प नेहमीच्या पैठणी साड्यांना असे आपले सिंपल काठची बॉर्डर असते, तर या साडीमध्ये असं आहे, तर काठ न देता त्यांनी सुंदर असं बघा अंतरावर मी तुम्हाला दाखवते पूर्ण खोलून. तर बघा, तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी डिझाईन बघू शकता तुम्ही दिलेली आहे. आणि याचा कापड इतका सॉफ्ट आणि याची फिनिशिंग एवढी सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचा पदरही मी दाखवते तुम्हाला. तर खूप सुंदर आहे, नवीन पॅटर्न आहे. त्याचा पदर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिलेला आहे. तर साडी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्याचं ब्लाऊज मी कसं शिवलेलं आहे हे पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा, फोर टक ब्लाऊज शिवलेला आहे, पुढचा गळा गोल आहे आणि मागचा गळा अशा पद्धतीने मी ब्लाऊजचे काठ वापरून गळा मी तयार करून घेतलेला आहे. आणि याच्या लांब स्लीव्ज मी केलेले आहे, मोठी बाही घेतलेली आहे दहा इंचाची. तर अशा पद्धतीने बघा दिवाळीच्या दिवाळीसाठी ही साडी खूप सुंदर आहे आणि काहीतरी नवीन पॅटर्न आहे. तर तुम्हाला साडी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.